गेले 35 वर्ष आदरणीय जयंत पाटील यांनी विकास केला नाही असं विरोधकांचं म्हणणं आहे, त्याबद्दल आपल्याला काय वाटतंय?
नाही, आम्हाला तसं कधी वाटणार नाही, कारण साहेबांचं कायम काम बघितले. आपल्या भागात रस्ते असू देत, बाकीच्या सुविधा असू देत, पाण्याची सुविधा असू दे, लाईटची असू दे, आम्हाला कधी जाणवत नाही की काही कमी पडलं आपल्या भागामध्ये.
या ठिकाणी राजाराम बापू दूध संघाच्या संचालिका उज्ज्वला पाटील मॅडम आहेत, त्यांच्याकडे आपण जाणून घ्यायचं आहे की विरोधकांचं असं म्हणणं आहे की गेली 35 वर्ष विरोधकांनी सांगली पेठ रस्ता केलेला नसेल, ऊस दराच्या संदर्भात असेल, याबद्दल आपलं काय म्हणणं आहे?
आपले अधिकृत उमेदवार आदरणीय जयंतराव पाटील साहेबांनी या 35 वर्षात काय केलं नाही असं जर ती विरोधक म्हणत असतील तर हा मुद्दा खोडूनच काढला पाहिजे. कारण आदरणीय जयंतराव पाटील साहेबांनी या 35 वर्षात या आष्ट्याचा चेहरा मोहराच बदललाय. जिथं क्षारपड जमीन होती त्या जमिनींची सुधारणा केली आहे. त्याशिवाय जिथं आपण काही केलं नाही अशा ठिकाणी जाऊन साहेबांनी केलेलं आहे. आणि ही जर येऊन इथं आम्ही 100 कोटीचा निधी आणून विकास केलाय असे जर म्हणत असतील तर आम्ही यांना त्यांची जी 100 कोटीचा निधी इथं आणलाय असं म्हणत असतील तर हा 100 कोटी कुणाच्या टक्केवारीने खिशात गेला हे आम्ही जर सांगत सुटलो तर यांना रस्ता सापडणार सुद्धा नाही, हे एवढं मी सांगते. कारण जयंतराव पाटील साहेब हे नेतृत्व असं आहे की या साहेबांनी या आष्टा गावचा विकासच केला नाही तर या संपूर्ण आष्टा गावातील संपूर्ण मतदारांनाही तळहाताच्या फोडाप्रमाणे आज जपला आहे. आणि ही सुज्ञ आहेत मतदार, यांना माहित आहे की आपण मतदान कोणाला करायचं आणि कोणाला नाही. कोणीतरी येऱ्या गेऱ्या येऊन सांगत असेल तर आपले मतदार हे अजिबात खपवून घेणार नाहीत.
एक महिला पदाधिकारी म्हणून आपण आष्टा शहरात कुठे कुठे आणि कशा प्रकारे प्रचार केलेला आहे?
आज आम्ही जवळजवळ गेली 2 महिने झालं गौरी गणपती सजावटीपासून ते शिवरात्रीचं नवरात्रीचं शुभेच्छा पत्र आदरणीय जयंतराव पाटील साहेबांचं हे संपूर्ण घराघरापर्यंत नाहीच तर संपूर्ण मळ्यामळ्यात जिथं आपण कुठेही पोहोचलो नाही तिथपर्यंत जाऊन आम्ही आदरणीय जयंतराव पाटील साहेबांचा तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह पूर्ण घराघरापर्यंत पोहोचवलं आहे. ज्यावेळी आम्ही घराघरापर्यंत पोहोचलो, मीच नाही तर आमच्या आष्टा महिला राष्ट्रवादीच्या आमच्या अध्यक्ष तेजश्री बोंडे, आमची युवती शिवानी कदम आणि मी आणि माझ्या सर्व या इथं आलेल्या सर्व सहकारी गेली 2 महिने झालं अथोरात अगदी दिवसाची रात्र आणि रात्रीचा दिवस करून फिरत असताना ज्या ज्या घरात आम्ही फिरत गेलो त्या त्या घरातील जवळजवळ महिला भगिनी असतील, वृद्ध असतील, ज्येष्ठ असतील, सर्वांचंच मत आहे की जयंत पाटील शिवाय आम्हाला पर्याय नाही आणि जयंतराव पाटील साहेबच निवडून येणार, एवढंच मी आज सांगू इच्छिते.
आपण प्रचारात कशा प्रकारे आघाडी घेतली असं आपल्याला वाटतंय?
आपण महिला आघाडी म्हणून आपण प्रचारात कशी आघाडी घेतली असं आपल्याला वाटतंय?
ग्रुप करून घेतले. आमची जी टीम जी आहे का नाही, राष्ट्रवादी आष्टाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सरचिटणीस, सरसचिव, परत आमच्या सगळ्या सहकारी, चौंडेश्वरी डेअरीच्या आमच्या संपूर्ण संचालिका, चेअरमन, व्हाईस चेअरमन, परत इतर आसपासच्या जवळच्या महिला, या सर्वांना सोबत घेऊन आम्ही हे काम केलं. एक काम म्हणजे असं का नाही, एक गल्ली बोळ, एक मळे भाग, कुठलाही भाग आम्ही सोडला नाही. आणि आम्हाला एक प्रश्न असा आहे की आमदार कसा असावा? आमदार असा असावा की शेतीमालाला भाव देणार असावा. आमदार असावा की विद्यार्थ्यांचा प्रश्न सोडणार असावा. आमदार असा असावा की महिला भगिनीपर्यंत पोहोचून त्यांची समस्या अंतःकरणातील मने जाणार आमदार असावा. हे आम्ही त्या महिलापर्यंत पोहोचवलं. आमदार कसा असावा? येणाऱ्या काळातल्या प्रत्येक प्रसंगाला तोंड देणारा, गरिबाचे प्रश्न सोडणारा, शेतीमालाला भाव देणारा असा आमदार असावा, असं आम्ही प्रत्येकाला सांगितलं. आणि जर तुम्हाला हे जर पाहिजे असेल तर एक मे जयंत पाटील साहेबांनाच आपण मत देऊन त्यांना असा त्यांच्या जे नेतृत्व आहे ते फक्त आमदार साहेबांच्याच नेतृत्व आहे आणि तुम्ही त्यांनाच मत देऊन त्यांना प्रचंड बहुमताने विजय करावे आणि तुतारी वाजवून त्यांच्या याला 2 नंबरचं बटन दाबून त्यांना प्रचंड मताने बहुमत करावं, असं आम्ही त्या महिलांना पोहोचवलं सगळं.
तुतारी चिन्ह घराघरापर्यंत पोहोचवण्यासाठी आपण काय प्रयत्न केलेले आहेत?
आम्ही आज 2 महिने झाले तुतारीसाठी तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह घराघरात पोहोचवलो. फिरतोय प्रत्येक घरात जाऊन प्रत्येक माणसाला, प्रत्येक घरातल्या प्रत्येकाला सांगतोय की 2 नंबरच्या बटनावर शिक्का मारून तुम्ही प्रचंड मताने विजयी करा असं सांगतो.
आपण मतदारांना काय आवाहन कराल?
तुतारी वाजवणारा माणूस साहेबांचं चिन्ह आहे, त्याच्यावर दाबून विजयी करा म्हणून सांगतो.
या ठिकाणी आपण घड्याळ हे चिन्ह जाऊन आपल्याला तुतारी चिन्ह मिळालेलं आहे. तुतारी चिन्ह घराघरात पोहोचवण्यासाठी आपण काय विशेष प्रयत्न केलेले आहेत?
तुतारी चिन्ह, तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह पोहोचवण्यासाठी आम्ही प्रत्येक प्रकारचा म्हणजे एक काही काही ज्या अशिक्षित महिला असतील त्यांना तुतारी तुतारी म्हणजे आता मागच्या वेळेला एक आपली गफलत झाली की 2 चिन्ह होती, तर 2 चिन्ह नसून तर आपला एक गुरुवाचे शिंग, म्हणजे जसं आपण भावईत म्हणजे गुरुवाचे शिंग वाजवतो ते एक बोध चिन्ह म्हणून तुम्ही लक्षात ठेवा आणि हे तुतारी वाजवणारा माणूस हे लक्षात ठेवून तुम्ही त्या चिन्हाचा वापर करा, अशा पद्धतीनं आम्ही त्यांना सांगितलं. परंतु ज्या वेळेला सुरुवातीला आम्ही हा तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह पोहोचवण्याचा प्रयत्न केला किंवा आम्ही प्रयत्न करत होतो नौका असताना, त्यावेळेला बऱ्याच महिलांना किंवा बऱ्याच ज्या आजीबाई आहेत त्यांना जयंत पाटील म्हणले की घड्याळ असं एक त्यांच्यात रुजलेलं होतं. परंतु आम्ही त्यांना समजावून सांगितलं की आजी आता आपलं घड्याळ नाहीये, आपलं आता तुतारी वाजवणारा माणूस असं चिन्ह आहे, आपलं घड्याळ आता संपलंय, त्यामुळे तुतारी वाजवणारा चिन्ह हे नवीन चिन्ह घेऊन आपण जोमानं साहेबांच्या पाठीशी उभं राहायचं आहे आणि आपण साहेबांना आमदार तर निवडून येणारच हे काही खात्री आहे, परंतु आपण आपल्या साहेबांना मुख्यमंत्री पदासाठी मतदान करायचं आहे हे तुम्ही लक्षात ठेवा. असं म्हटल्यानंतर प्रत्येक घराघरातून आम्हाला चांगल्या पद्धतीनं उत्साह मिळाला, प्रोत्साहन मिळालं. आम्ही ज्या ज्या भागात जाऊ त्या त्या भागातल्या महिला आमच्या या सर्व टीम बरोबर आमच्या सोबत येऊन घर घर गल्ली गल्ली आम्हाला जिथं माहिती नव्हतं त्या महिलांनी आम्हाला एक आणि एक उमरा दाखवून त्यांनी तुतारी वाजवण्याचं चिन्ह त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं आम्हाला त्यांनी सहकार्य केलं. मये भाग असू दे, माळरान असू दे, ओसाड एखादं घर जरी लांब असलं तर त्या महिला आमच्या सोबत आल्या. रात्री 8 वाजले, 9 वाजले तरी सुद्धा त्या महिला आमच्या सोबत येऊन अमुक या ठिकाणी मॅडम घर आहे, आपण तिथं पोहोचलं पाहिजे, अशा पद्धतीने त्या एरियातल्या प्रत्येक महिलांनी आम्हाला सहकार्य केलंय. आणि साहेबांचं विकास कामं बाबा ही ओसाड एखादं घर जरी लांब असलं तर त्या महिला आमच्या सोबत आल्या. रात्री 8 वाजले, 9 वाजले तरी सुद्धा त्या महिला आमच्या सोबत येऊन अमुक या ठिकाणी मॅडम घर आहे, आपण तिथं पोहोचलं पाहिजे, अशा पद्धतीने त्या एरियातल्या प्रत्येक महिलांनी आम्हाला सहकार्य केलंय. आणि साहेबांचं विकास कामं बाबा ही लोक जी काय वेडवाकडे बोलतात की बाबा साहेबांनी असं केलंय तसं केलंय, परंतु आम्हाला असं निदर्शनास जाणून आलं की कुठल्याही महिलेवर असा काहीही परिणाम झालेला नाही. त्यामुळं विरोधकांचा जसं उज्ज्वलाताई म्हटल्या की मुद्दा खोडून काढायचं की यांनी 100 कोटीचा निधी आणून विकास केला. अरे तुम्ही काय विकास करताय? ज्या गल्लीबोळातनं तुम्ही जाताय तो साहेबांनी रस्ता केलेला आहे. ज्या गल्लीबोळातनं तुमची प्रचाराची रिक्षा फिरत्या त्याच रस्त्यावरनं ते साहेबांनी हे केलेलं आहे. स्वर्गीय विलासराव शिंदेने अर्थमंत्री जयंत पाटील असताना त्यावेळेला ह्या प्रत्येक गल्लोगल्लीचा चेहरा मोहरा बदललेला आहे. प्रत्येक बोळातनं एखादी गाडी जाऊ शकत नव्हती, परंतु आता तुम्ही त्याच गाडीतनं त्याच ह्याच्यातनं चार चार चाकीवरून आम्ही तुमच्या घरात, तुम्ही आमच्या घरापर्यंत पोहोचू शकता आणि प्रचार करू शकताय. आणि तुम्ही विकासाबद्दल जर बोलत असाल आणि पोस्टर लावत असाल, जर आमच्या स्वर्गीय विलासराव शिंदे साहेब आणि जयंत पाटील साहेबांचा विकास जर पोस्टर लावायला चालू केलं तर तुम्हाला एक इंच जागा भेटणार नाही, हे लक्षात ठेवा. आणि तुतारी वाजवणाऱ्याचा माणूस हेच प्रचंड मतांनी निवडून येणार आणि मुख्यमंत्री करणार, ही 100% आम्ही खात्री देतोय. आज तर खात्रीच देतोय, आश्वासन देत नाही किंवा शब्द देत नाही, एवढं बोलते. आणि मी आष्टा शहर महिला आघाडीच्या वतीने आभार मानते. असं एखादं घर जरी लांब असलं तर त्या महिला आमच्या सोबत आल्या. रात्री 8 वाजले, 9 वाजले तरी सुद्धा त्या महिला आमच्या सोबत येऊन अमुक या ठिकाणी मॅडम घर आहे, आपण तिथं पोहोचलं पाहिजे, अशा पद्धतीने त्या एरियातल्या प्रत्येक महिलांनी आम्हाला सहकार्य केलंय. आणि साहेबांचं विकास कामं बाबा ही लोक जी काय वेडवाकडे बोलतात की बाबा साहेबांनी असं केलंय तसं केलंय, परंतु आम्हाला असं निदर्शनास जाणून आलं की कुठल्याही महिलेवर असा काहीही परिणाम झालेला नाही. त्यामुळं विरोधकांचा जसं उज्ज्वलाताई म्हटल्या की मुद्दा खोडून काढायचं की यांनी 100 कोटीचा निधी आणून विकास केला. अरे तुम्ही काय विकास करताय? ज्या गल्लीबोळातनं तुम्ही जाताय तो साहेबांनी रस्ता केलेला आहे. ज्या गल्लीबोळातनं तुमची प्रचाराची रिक्षा फिरत्या त्याच रस्त्यावरनं ते साहेबांनी हे केलेलं आहे. स्वर्गीय विलासराव शिंदेने अर्थमंत्री जयंत पाटील असताना त्यावेळेला ह्या प्रत्येक गल्लोगल्लीचा चेहरा मोहरा बदललेला आहे. प्रत्येक बोळातनं एखादी गाडी जाऊ शकत नव्हती, परंतु आता तुम्ही त्याच गाडीतनं त्याच ह्याच्यातनं चार चार चाकीवरून आम्ही तुमच्या घरात, तुम्ही आमच्या घरापर्यंत पोहोचू शकता आणि प्रचार करू शकताय. आणि तुम्ही विकासाबद्दल जर बोलत असाल आणि पोस्टर लावत असाल, जर आमच्या स्वर्गीय विलासराव शिंदे साहेब आणि जयंत पाटील साहेबांचा विकास जर पोस्टर लावायला चालू केलं तर तुम्हाला एक इंच जागा भेटणार नाही, हे लक्षात ठेवा. आणि तुतारी वाजवणाऱ्याचा माणूस हेच प्रचंड मतांनी निवडून येणार आणि मुख्यमंत्री करणार, ही 100% आम्ही खात्री देतोय, आज तर खात्रीच देतोय, आश्वासन देत नाही किंवा शब्द देत नाही, एवढं बोलते आणि मी आष्टा शहर महिला आघाडीच्या वतीने आभार मानते.
मला 18 वर्ष ह्या वर्षीच पूर्ण झालेत. माझं हे पहिलं मतदान आहे. माझं हे मतदान माझ्या उद्यासाठी, माझं हे मतदान माझ्या उद्याच्या शिक्षणासाठी व माझं हे मतदान माझ्या उद्याच्या भविष्यासाठी आहे. म्हणूनच माझं मतदान हे आमच्या लाडक्या साहेबांसाठी आहे.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. येऊन, येऊन, येणार कोण? येऊन, येऊन, येणार कोण? साहेब तुम आगे बढ़ो, साहेब तुम आगे बढ़ो. अरे कोण म्हणता येत नाही, अरे कोण म्हणता येत नाही. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. आमदार जयंत पाटील साहेबांचा, आमदार जयंत पाटील साहेबांचा.